कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा केली आहे. कर्जमाफी तुम्हाला कशाला हवी आहे? तुम्ही मुलामुलींचं लग्न करता, साखरपुडा देखील करता, त्यासाठी पैसे लागत नाहीत का? तेव्हा पैसे कुठून येतात? शेती करण्यासाठी तुमचं योगदान काय आहे? शेतीमध्ये तुमचं भागभांडवल किती असतं? सर्व काही राज्य शासनानंच द्यायचं का? अशी बेताल वक्तव्ये करून राज्यातील तमाम शेतकरी बांधवांचा कृषी मंत्र्यांनी अवमान केला आहे. याच्या निषेधार्थ महाराष्ट्रात आंदोलनं केली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली रविवारी सहा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? कर्ज, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. धिक्कार असो, धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार असो.
महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून यापूर्वी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र या सरकारला शेतकऱ्यांचं कसलंच देणं घेणं नाही, त्यामुळं कर्जमाफीपासून अनेक शेतकरी वंचित असल्याची टीका यावेळी शिवसैनिकांनी केली. कृषी राज्यमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांचा अवमान केला आहे, त्यामुळे त्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी, अन्यथा त्यांच्या तोंडाला काळं फासू, असा इशारा उबाठा सेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी दिला.
भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जिथे सत्तर टक्के लोक हे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारतील एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचा वारंवार चेष्टा करतोय. तर फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, साहेब आम्ही हे खपून घेणार नाही. शेतकरी कर्जमाफी तर तुम्ही देतच नाही, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होता संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु तुम्ही कर्जमाफी तर दिलाच नाही, परंतु वेळोवेळी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा चेष्टा उडवता. तुमच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्र्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी एका कार्य जाहीर कार्यक्रमामध्ये सांगतोय की कर्जमाफी दिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाचं लग्न करतील, साखरपुडा करतील. अरे माणिकराव कोकाटे, मला सांगा की तुमचे मुलं नाहीत का? तुमच्या मुलांचे लग्न करत नाही का? तुम्ही मुलांचे साखरपुडा करत नाही का? जर असा शेतकऱ्यांची तुम्ही क्रूर चेष्टा करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी शांत बसणार नाही. कारण सन्माननीय उद्धव साहेबांनी ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते पूर्ण केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा कर्जमाफी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
या आंदोलनात बालाजी चौगुले, खंडू सलगरकर, संतोष घोडके, सचिन माने, रमेश चौगुले, संगप्पा कोरे, किरण येळवणे, रवी घंटे, विकास डोलारे, रवी डोके, विश्वजित चौगुले, किरण मिश्रा, प्रशांत पाटील, विठ्ठल कदम आदींचा सहभाग होता.